So we are going. आम्ही चाललोय कुठं जेवण करायला. उठलो, वापरले कपडे आणि चाललो.
मम्मी तुमचं चालू नाही.
हे इथं व्लॉग करते. हे हिला पण येते व्लॉग करता, पण आम्ही हिला अलाउड नाही करत. आम्ही अपलोड नाही करणार.
पकडा जरा, टॉर्च चालू करा जरा. पेट्रोल पण दाखवा जरा.
बाबा
ए बघ, ए बघ रानू, ए माझी रानू. आयफोन पाहिजे तुला व्हिडिओ काढायला शाणी.
बोलतोय फिरायला काय नाही, बोलतोय तिथे जेवायचे वांदे फक्त.
कुठं?
थायलंड जेवणाला.
हा हो, पण ते खाण्याचे बंदोबस्त करून जावे लागतात, समजलं? स्वतः ना सेवन डे.
जे पप्पा ललित काका इंडियाच्या बाहेर गेले थायलंडला.
हो मग
बाबा तिकडं कोण?
तू घेऊन जाशील ना आम्हाला कोरिया, साऊथ कोरियाला?
हो, सेव्हन्टी नाईन.
ठीक, चांगला एक मस्त व्लॉग शूट होऊन लवकर अपलोड व्हायला पाहिजे. आम्ही चाललोय आज जेवायला. कशासाठी आज काय अर्पिता सांग?
मला व्हिडिओ बनवायचा होता मम्मीच्या ह्याच्यामधून, पण ह्याच्यात तर काय चालूच नाही होत.
आम-, माझा मोबाईल खराब झालाय म्हणून मी ह्यांचा मोबाईल घेतलाय आणि शूट करते. सो आज चिल्ड्रन्स डे म्हणून आम्हाला ट्रीट आहे गिन्नीच्या पप्पाच्या कडून. सो आम्ही जेवायला चाललोय.
हा चालेल ना?
चालेल, आतमध्ये आहे ना जागा?
हो, लय कंजेस्टेड वाटतं.
ठीक आहे.
बरोबर.
आतमध्ये जाऊ ना.
थोडे
त्या गरिबांचा साधा सुद्धा जेवण जे आम्ही नेहमी खातो आम्ही तेच खातो. चिली पिली आणि रोटी.
पर भाजी आला, पर भाजी कधी कधी.
आणि हे ॲज युजल काय बोलतात त्याला, गार्लिक बटर नान. छोटा बेबी आमचा, सर्वात छोटा, आद्विकापेक्षा छोटा बेबी.
हम्म, खोकला लागतो.
बंद कर. बाय. पावणे बारा वाजले, आलो आम्ही जेवण करून, आत्ताच आलो.
छोटीवाली झोपलेली आहे, ती उठेल तोच तर थोडासा रिलॅक्स करते मी. सो आज चिल्ड्रन्स डे होता म्हणून तिचे पप्पा आम्हाला सर्वांना जेवायला घेऊन गेले. आम्ही जेवण करून आलो. आणि असा होता माझा छोटासा व्लॉग जो मी स्टार्ट केला आणि तो लगेच एंड झाला.
अरे पाणी बाहेरच ठेवलं.
सो माझे व्हिडिओज वगैरे खरं सांगू तर एडिट वगैरे होत नाही आहे, काहीच नाही होते. आणि वरून माझा फोन पण, माझावाला फोन खराब झालेला आहे. हे मी ह्यांच्या शूट करते.
व्हिडिओ फोन बारा वाजायला पाच मिनटं बाकी आहे. तो चिल्ड्रन्स डे संपला आमचा आणि बाहेर पण खाऊन आलो आम्ही. तर ती झोपले. तर आम्ही आता व्लॉग इकडेच एंड करू. तर जय महाराष्ट्र, वोट फॉर मशाल.
मला वाटतं त्याच्या पप्पाने जास्त तीच खूप एक्सायटेड आहे इलेक्शनसाठी.
मी सगळ्यांना सांगते वोट फॉर मशाल, सगळ्यांना स्कूल स्कूलमध्ये पण.
आणि तरी तरी सुद्धा उर्फन मशाल.
केक आणणार होतो आम्ही, पण केक नको म्हटलं, तर केक नको म्हटलं. आणि म्हणजे मी खाते पण बाकी कोण खात नाही ना घरी केक, तर त्यासाठी मी केक पण नाही मागवला.
तर मम्मी खाऊन जाईल.
आणि हॉटेलमध्ये गेल्यावर पण काय होतो माहिती आहे का, ही पोरगी जरासुद्धा जेवण करत नाही, म्हणजे एवढं इरिटेट करते ना जेवणासाठी की खूप जास्त. नाहीतर म्हणजे कसं असतं होतं माहिती आहे का, की जेवण येतो ॲटलिस्ट तीन लोकांसाठी आणि आमची कॅपॅसिटी नाही आहे की आम्ही तेवढं खाऊ शकू.
ते कपडे घाल पाया पाय.
कारण की कधी पण आम्ही जातो तर स्टार्टरसुद्धा आम्ही मागवत नाही. का? कारण की मेन कोर्स आल्यावरती पोट फुल राहणार म्हणून आम्ही स्टार्टर पण मागवत नाहीत. आणि म्हणजे सब्जी रोटी वगैरे असंच आम्ही मागवतो आणि तेच खाऊन घेतो. मग कसं ही पण खात नाही ना, हिने खायला पाहिजे ना, ही खाईन तर कसं आम्ही थोडं जास्त मागवलं तर सर्व डिवाईड करून खातील तर व्यवस्थित जेवण पण होणार आणि भरपूर वस्तू आपण खाऊ शकतो. पण ही खायला मागत नाही आणि आम्ही दोघं खाऊन खाऊन किती खाणार आहे, तर आमचं एवढं कॅपॅसिटी नाही आहे असं. आणि जाऊ द्या सोडा, ते तर नेहमीचंच आहे. म्हणून मी आम्ही पण हॉटेलला जायला थोडंसं म्हणूनच अवॉइड करतो. आणि माझे व्लॉग्स थोडे पुढं पाठी होतील तर थोडंसं ॲडजस्ट करा. हा मी पूर्ण प्रयत्न करेल की हा व्लॉग उद्या अपलोड करून टाकू.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ये सबस्क्राईब करा,
आणि सबस्क्राईबचं बटन खाली नसेल तर फॉलो करा.
नसेल तर असेल ना बेटा, असणारच.
नाही अ, नाही कधी कधी नसतं पण.
काय माहिती, तुला जास्त माहिती, मला तेवढं नाही माहिती.
हा मी यूट्यूब शॉर्ट्स बघते ना म्हणून.
हां बरोबर आहे. सो तुम्हाला खरंच आमचे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक, फॉलो आणि कमेंट नक्कीच करा. Okay then bye.
या Bye. Jai Maharashtra, vote for मशाल.
बापरे, चलो बाय.
मला आवड.
चला.
आणि तुम्ही बोलणार की असं कसं हॉटेलला गेली, तयार नाही झाली, काय नाही झाली. तर खरं सांगू तर आता माझी तयार व्हायची इच्छा होत नाही.
किती गेलं.
खरं सांगू तर मी कुठेही मी अशीच गबाळासारखी निघून जाते, अमितची भाषा आहे. सो मी कुठं पण माझी तयार व्हायची इच्छाच होत नाही आहे.
मी एक्सरसाइज करतो ना सकाळी, तेव्हा हे दुखतं मला.
सो ते बोलतात ना, अभी ऐसे ऐसे जीना है और
हे
एक्सरसाइजला जाता तुम्ही?
ऐसे ऐसे करके मर जाना है, माझा असं झालेलं आहे.
नाही, हे नाही, हे हे आतमध्ये करतो, ते काढले ना बेटा बसून.
एक्सरसाइजला जाता
सो मी पण विचार करते की रेडी हो, पण मला नाहीच होत इच्छा. आणि जोच तर इच्छा होणार नाही तोच तर मी अशीच राहणार आहे, असं माझं मन आहे.
पप्पा? पप्पा, मला जे सब
बघू कधी इच्छा होते तयार
पण दोन्ही पाय
जे सिक्स सिक्स मंथ्स आहेत ना, संडेला सुट्टी म्हणून सिक्स सिक्स
व्हायची. ऐसन बा ऐसन बा.
दोन्ही पाय ते.
डेज आहे ना, दोन वेळा संडे.